12 जानेवारीला सकाळी 11 वाजेच्या दरम्यान प्रभाग क्रमांक 31 मधील ज्ञानेश्वर नगरच्या दत्त मंदिरमध्ये राज्याचे माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं महाराष्ट्र राज्य निधीतून त्याचबरोबर नगरसेवक सुदाम अण्णा डेमसे यांच्या प्रयत्नातून वासन नगर, ज्ञानेश्वर नगर आणि शरयू नगर भागातील 2 कोटी रुपये मंजुरीतून रस्ता डांबरीकरणाच्या कामासाठीचा शुभारंभ नाशिक जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख शिवसेनेचे उपनेते अजय बोरस्ते यांच्या हस्ते नारळ फोडून करण्यात आला. या प्रसंगी अजय बोरस्ते यांनी सुदाम डेमसे यांच्या कामाचं कौतुक केलं आणि अजून जास्तीत जास्त निधी मिळवून देण्यासाठी प्रयत्न करू असं आश्वासित केलं. त्याचबरोबर राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त प्रतिमेचं पूजन करत पुष्पहार अर्पण करण्यात आला आणि विनम्र अभिवादन करण्यात आलं. कार्यक्रमाला या प्रसंगी प्रभागातील अनेक ज्येष्ठ नागरिक, महिला आणि युवक उपस्थित होते. कार्यक्रमासाठी अमोल जाधव, पुष्पाताई आव्हाड, भगवान नोंदे, शिवसेना विभाग प्रमुख चेतन चोंबळे, राजेंद्र रसाळ, ॲडव्होकेट प्रमोद चव्हाण, बाळकृष्ण चिंचोरे, सूर्यकांत आरोटे, बाळासाहेब जोंधळे, किरण क्षीरसागर, पंढरीनाथ बोराडे, रामदास चुंबळे, उखा भागवत, नथुजी शनिवारे, सुरेश ठाकरे, संदीप गोरडे, लिंबा दुसाने, राजेंद्र गरुड, नितीन सुतार, समीर जोशी गुरुजी, वामन जाचक, शरद जाचक, सुनील नवले, योगेश वझरे, संदीप डेमसे, शिवसेना पदाधिकारी तेज महाजन, दीपक धोंगडे, महेश श्रीवास्तव, मोहित पन्हाळे, पांडव डेमसे, किरण डेमसे, राकेश जोरी, दीपक घुले, सोनू भवर, सागर चित्ते, ऋषी पवार, संकेत गायकवाड, पंकज घोटेकर, अमोल डेमसे, देवेंद्र काळे, नितीन मुंडे, योगेश चव्हाण, दिगंबर डेमसे, रतन डेमसे, खंडू चव्हाण, अक्षय डेमसे, शुभम डेमसे, वैभव डेमसे, सागर पाटील, संतोष घुगे यावेळेस उपस्थित होते.
साहेबांना मानणारा एक फॉलोअर आहे, कारण तुमच्या आमच्यातला एक माणूस हा मुख्यमंत्री झाला. तुम्हाला सांगतो की वर्षा निवासस्थान जे कदाचित बघण्याचं आपलं स्वप्न असतं, या वर्षा निवासस्थानी हजारो लोक रात्री 4-4 5-5 वाजेपर्यंत असतात. मी परवाच काही नगरसेवकांचा नाशिकमधल्या प्रवेशासाठी घेऊन गेलो होतो. आदल्या दिवशी गेलो, तुला खोटं वाटेल आम्हाला 2:30 वाजेपर्यंत, 2:30 वाजता मी रात्री साहेबांना भेटलो, रात्री 2:30 वाजता. असा काम करणारा माणूस आणि त्यांचा आशीर्वाद तुमच्या वॉर्डाला आहेच अण्णा. गेली 3 वर्ष नाशिक महापालिकेच्या निवडणुका नाही आहेत, नगरसेवकांना तसे काही अधिकार नाही, परंतु 1-2 नव्हे 10 कोटी रुपयांचा निधी तुम्हाला या वॉर्डासाठी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी दिला. आणि तुम्ही जे बोललात ते खरं आहे की तुमचा प्रभाग हा खूप मोठा आहे. तेव्हा अमोल भाऊ, तुम्हाला लवकरच एक गुड न्यूज तुमच्या प्रभागाला मिळणार आहे आणि त्यासाठी मी स्वतः प्रयत्न करणार आहे. परंतु मला तुम्हाला एक सांगायचं आहे की बघा, अनेक नगरसेवक आपण बघतो, परंतु तुमच्या अधिकारासाठी, ह्या प्रभागाच्या विकासासाठी भांडणारे नगरसेवक आहेत, लक्षात घ्या. आणि म्हणून तुमचं सुद्धा एक कर्तव्य आहे, तुमचे आशीर्वाद काय यांच्या पाठीशी राहू द्या, आमच्या शिवसेनेच्या पाठीशी राहू द्या, महायुतीच्या पाठीशी राहू द्या, हीच तुम्हाला विनंती करतो. पुनश्च
जिजाऊ मातेची जयंती असल्या कारणाने एक चांगला शुभ मुहूर्तही आपल्या या कामाला लाभला. त्याबद्दल मी सर्वांचे, आपण सर्व मोठ्या संख्येने उपस्थित झालात त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार मानेन. दादांना खूप कार्यक्रम आहे आज, म्हणून आपण हा कार्यक्रम छोट्या खाणी घेत आहोत. तरी मी आपल्याला आश्वासित करू इच्छितो की दादा, आमचा प्रभाग फार मोठा आहे, तरी तुमच्या प्रयत्नातून आणि मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब आमच्यासाठी ते मुख्यमंत्री आहे, आज उपमुख्यमंत्री असतील, परंतु ते मुख्यमंत्री असताना दिलेला हा निधी आहे आणि ह्या निधीतून आपण या प्रभागात 5 कोटीची कामं पूर्ण केली आहेत. म्हणजे 10 कोटीची झाली, संगीताताईसाठी 5 आणि माझ्यासाठी 5, अशी 10 कोटीची कामं आम्ही या प्रभागात केली आहे. आजचा हा शेवटचा टप्पा हा होतो आहे. आणि दादा, मी विनंती करेल की आमचा प्रभाग फार मोठा आहे, तुम्ही आमचे उपनेते आहात, जिल्हा प्रमुख आहात, आम्हाला इतक्या कमी निधीमध्ये होणार नाही, तरी आम्हाला जास्तीत जास्त निधीची व्यवस्था करून देण्यात यावी अशी मी दादांना विनंती करेन. आणि आजच्या या कार्यक्रमाप्रसंगी आपण फक्त 2 शब्द बोलावे अशी मी आपणास विनंती.
NEWS TODAY Nashik.